जाऊ दे ना, रेस कर ना, कर रेस कर ना. बघ मित्रांनो, मित्रांनो गाडी आली खताची. कशा प्रकारे खत येतं तुम्हाला दाखवतो मी. व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा. तर मग आपल्याला गाडी जाण्यासाठी चकरी करायची. इथे ट्रॅक्टरला नांगरा जोडले, ट्रॅक्टर नांगरा सोडून रोटर जोडून रोटरने चक्री करून घेऊ आपण.
काढ काढ ना.
नांगरा सोडत झाले, रोटर जोडून घेऊ. मग बॅग गेली गाडी पाठी मागून
थांब, काढायचं नाही, काढायचं बोलेल टाक बरं. ते मध्ये लोटून घे. मध्ये लोटं काढायला टाक. आता ते पाय पाय नाही घालतो. रोटी थोडी अंग लोटून घ्या वर चालले. रोटी आण. हा, काढायचं बोलले. तिकडे पाय नाही का थोडं. हा, हे बघ. हे तर टाक देवाला म्हणजे.
गाडीमध्ये जाण्यासाठी. आणि ढेकळं आहे, ढेकळांमध्ये खत पकडायला प्रॉब्लेम येईल नंतर, त्यामुळे रोटर मारून घेतले जेणेकरून खत भरायला पण प्रॉब्लेम येणार नाही आणि गाडी पण व्यवस्थित जाईल, कारण ढेकळांमध्ये गाडी पण जाणं मुश्किल आहे.
मित्रांनो, आपण रोटोवेटर मधले गिअर चेंज केले, तुम्हाला व्हिडिओ लवकरच येईल. रोटर रोटोवेटर मध्ये जे गिअर राहते ते आपण उलट पालट केले, त्यामुळे रोटोवेटरचं आरपीएम खूपच वाढलंय. तर मग आरपीएम आरपीएम वाढवल्यानंतर ट्रॅक्टर कशा प्रकारे चालतो, किती लोडवर येतो आणि किती आरपीएम वर चालल्यावर कशा प्रकारे बारीक होतो हे पण दिसेल तुम्हाला, ते पण दाखवतो. मित्रांनो, हा फार्म ट्रॅक साठ आहे, power max T twenty gear बॉक्सवाला पंचावन्न हॉर्स पॉवरचा ट्रॅक्टर. हा तीन सिलेंडरमध्ये येतो. याच्या पाठीमागे बेचाळीस पातीचं रोटावेटर आहे, बेचाळीस ब्लेड रोटो किंगचं रोटावेटर आहे. इथं पहिलं खत टाकले, सरळ या वाटणीमध्ये आपण या वावरामध्ये खत टाकायचं आहे, चकरी करून घेऊ. म्हणजे ट्रॅक्टर सेपरेट पीटीओ क्लच दिला आहे, तर मग हा पीटीओ क्लच टाकून घ्यायचा. असं केल्यानंतर गिअर लावायचा. बघा गिअर पडला आणि आता हा क्लच सोडल्यानंतर पीटीओ पिंगल सुरुवात होती. अशा प्रकारे अशा प्रकारे काम करतं डुअल डुअल पीटीओ. बघा मित्रांनो, बघा ट्रॅक्टर किती आरपीएम वरती चालू आहे. फक्त साडे अकरा वरती चालू आहे ट्रॅक्टर, साडे अकरा ते बारा आरपीएम वरती. तर मागं बघा पाठीमागे किती चिकन करतोय बाबा. रोटावेटरचे गिअर चेंज केलं त्याच्यामुळे एवढा मोठा फायदा आहे, कमी आरपीएम वरती जास्त भारी करतो.
आता इथं रस्ता तयार झाल्यासारखं झालं. आता इथं ट्रक यायला पण काही प्रॉब्लेम येणार नाही आणि खत पण जास्त खाली जाणार नाही, खत भरायला पण प्रॉब्लेम येणार नाही जेणेकरून. मित्रांनो बघा रोटावेटरचे आर पी एम मोडमध्ये सगळं लव तिसऱ्यामध्ये चालू होता ट्रॅक्टर, तरी बघा कशा प्रकारे बारीक केलाय. लवचं तिसऱ्या गिअरमध्ये चालू होता. तर मग तुम्हाला सांगतो मी रोटावेटरचे गिअर कसे गेले. बघा मित्रांनो, आपलं गिअर ड्राईव्ह रोटावेटर आहे कंपनीच्या, याला सोळा एकोणावीसचा गिअर होता, एकशे त्र्याऐंशी आर पी एम होत होता. तर मग आपण ते उलटे केले, तर मग आता हे सोळा एकोणावीस होते, पहिले एकशे त्र्याऐंशी आर पी एम व्हायचं, तर ते आता एकोणावीस सोळा उलटे झाले, त्याच्यामुळे आर पी एम झाले हे दोनशे अठ्ठावन्न. बघा किती फरक पडला, त्यामुळे एवढं बारीक झालं आहे. गाडी वावरात येत नव्हती, त्यामुळे आपण ट्रॅक्टर चक्री करून घेऊ. चक्री केल्यानंतर गाडी लगेच आली पुढं. गाडी स्लिप मारते वावरामध्ये, तर मग आता टो- टोचन करायचं आहे. आपलं ट्रॅक्टर आला परत दुसरं एक पाचशे पंच्याहत्तर. टोचन केल्यानंतर जेणेकरून गाडीचं जे टायरचं स्लिपेचं प्रमाण आहे ते कमी होईल. बघा, अशा प्रकारे खाते आता. एकवीस हजार गाडी आहे, तर मग त्यांचं म्हणणं आहे एकवीस हजारमध्ये चार ट्रॉल्या आणि एक बागा छोटी ट्रॉली एवढं खत येतं.
तिथं डायरेक्ट ओके वाटतं नाही का? तेवढ्यात बसेल का? जाऊ दे नाही, रेस कर ना, कर रेस कर ना. बाकी मित्रांनो असं प्रॉब्लेम येत होता. हा बस बस बस. मुरमुळे नाही हो, मागचं लोड कमी झाला, मागच्या टायरवर लोड नाही राहिला, मागून गाडी रिकामी झाली, त्याच्यामुळे प्रॉब्लेम येऊ राहिला. मुरुम बिकन मागून लोड नाही राहिला ना काही, ते बरोबर जमलं.